शहाद्यापासून बोरद तळोदा रस्त्यावर सकाळी सकाळी होत आहे नर्मदा परिक्रमा वासियांचे दर्शन. परिक्रमेत लहान बालकांचा देखील समावेश. शहाद्याकडून गुजरातकडे जाणारे अनेक नर्मदा परिक्रमावासी सध्या दृष्टीपथास येत आहेत. साधारणतः नोव्हेंबर महिन्यापासून या यात्रेला आरंभ होत असतो. त्या दृष्टीने नोव्हेंबर महिन्यापासूनच शहाद्याकडून बोरद तळोदा मार्गे रस्त्यावर पायी परिक्रमा करणारे अनेक नर्मदा परिक्रमावासी सध्या नजरेस पडत आहेत. ज्या ठिकाणी हे परिक्रमावासी थांबलेले असतात त्या ठिकाणाहून सकाळी म्हणजे पहाटे 5 ते 6 वाजेपासून आपल्या यात्रेला सुरुवात करत असतात. त्यामुळे रस्त्यावरून जाताना सहज हे भाविक दृष्टीपथास येत असतात. त्यांचा पांढरा पेहराव, त्याचबरोबर पाठीमागे कपड्यांनी भरलेली बॅग व थर्माकॉलचे अंथरूण, एका पाण्याची बॉटल हे सगळ्यांच्या नजरेस येत असते. नर्मदा परिक्रमेला उगमस्थान मध्य प्रदेश येथील अमरकंटक येथून असून अमरकंटक या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी सफेद रंगाचे जवळपास 34 मंदिर आहेत. या ठिकाणीच नर्मदा मातेचे उगमकुंड देखील आहे. तेथूनच नर्मदा नदी ही उगम पावत असते. समुद्रतळापासून अमरकंटकाची उंची साधारणतः 3600 फुटापर्यंत आहे. तेथूनच परिक्रमावासी आपल्या नर्मदा यात्रेला सुरुवात करत असतात. नर्मदा नदीच्या एकूण 49 उपनद्या आहेत तर 41 सहाय्यक नद्या आहेत. दक्षिण तटापासून 22 तर उत्तरी तटापासून 19 उपनद्या आहेत. ही परिक्रमा दोन पद्धतीने होत असते. पहिली पद्धत नर्मदा पंचक्रोशी यात्रा म्हणून, तर दुसरी पद्धत नर्मदा नदीची परिक्रमा अशा पद्धतीने ही होत असते. या यात्रेसंदर्भात सर्व उपयुक्त माहिती कॅलेंडरमध्ये देण्यात येत असते. या यात्रेला सुरुवात अमरकंटक, ओंकारेश्वर आणि उज्जैन येथून होत असते आणि ज्या ठिकाणी या यात्रेला सुरुवात होते त्याच ठिकाणी ती यात्रा समाप्त देखील होत असते. प्रत्येक भाविक पायी प्रवास साधारणतः 6 महिन्यापर्यंत करीत असतात. काही भाविक पायी तर काही वाहनाने देखील प्रवास करत असतात, पण विशेष महत्त्व पायी प्रवासाला देण्यात आले आहे. यावर्षी या यात्रेमध्ये वयस्क त्यांच्यासोबत लहान मुलांचा देखील समावेश आढळून येत आहे.
My name is Chandrati Patel. ये सब मेरा परिवार है. ये सब जाने की बोल रहे थे परिक्रमा, मेरी इच्छा भी, मैंने बोला कि मैं भी जाऊंगी. मेरे को मैया ने उपमा दी. हम ओंकारेश्वर से मैंने उठाई, वापस एंड भी ओंकारेश्वरी में होगी.